मेंढपाळांचे प्रश्न फार दिवसेंदिवस एवढे वाईट होत चालले. एक तर जंगल कमी होत चाललेलं आहे आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये त्याला चाराला साधं शेत पण नाही आहे. एकतर बरेच मेंढपाळ हे भूमिहीन आहे आणि जून, जुलै ते सप्टेंबर यामध्ये एकतर आपण असं म्हणतो का जोडधंदा करा आणि जोडधंदा मुळात यांनी शेती नाही आहे आणि शेती नसताना मेंढपाळ पाळणं हे फार कठीण होत चाललं. तुम्ही पाहता इकडली सगळी अवस्था. फॉरेस्टवाले येऊ देत नाही, इतर ई क्लासवाले येऊ देत नाही. गणेश नाईकनं सांगितलं होतं का 5 वर्षाच्या वरील या सगळ्या कुठल्याही जंगलामध्ये आम्ही तुम्हाला परवानगी देऊ, पण बैठक झाली, निर्णय झाला, आदेश निघालेच नाही. ही जी दिरंगाई आहे, म्हणजे तुम्हाला जगू, शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही आहे, मेंढपाळाला जगू द्यायचं नाही, मच्छीमाराला नाही, जगू कोणाला द्यायचं आहे सरकारला? हे कष्टाचं जीवन जगणं कठीणच झालंय. आता काय यांनी काय गांजा पेरायचा, कुठला धंदा करायचा यांनी? या सगळा प्रश्न घेऊन आम्ही मेंढपाळाचा प्रश्न घेऊन आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढू. आज आम्ही मेंढपाळांचा हा चहा पितोय, शपथ घेतोय, जेथपर्यंत प्रश्न सुटत नाही तेपर्यंत आम्ही हा लढा कायम ठेवू. मेंढपाळांचे प्रश्न फार दिवसेंदिवस एवढे वाईट होत चालले. एक तर जंगल कमी होत चाललेलं आहे आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये त्याला चाराला साधं शेत पण नाही आहे. एकतर बरेच मेंढपाळ हे भूमिहीन आहे आणि जून, जुलै ते सप्टेंबर यामध्ये एकतर आपण असं म्हणतो का जोडधंदा करा आणि जोडधंदा मुळात यांनी शेती नाही आहे आणि शेती नसताना मेंढपाळ पाळणं हे फार कठीण होत चाललं.